नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण एक नवीन अपडेट पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले मनोज जरांगेंनी पाचव्या दिवशी उपोषण मागे घेतलं आहे. उपोषण मागे घेण्याआधी पत्रकारांशी संवाद साधला. आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागणार असल्याचे म्हणाले. तसेच ओबीसी आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके यांनी पुन्हा एकदा मनोज जरांगेंवर जोरदार टीका केली आहे. जरांगे निवडणूक लढू शकत नाहीत, माझ्याकडून हवं तर लिहून घ्या. तसंच जरांगे आणि शरद पवार यांची लाईन एकच असल्याचे लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेखाली बसून लेकीबाईंना शरमेने मान खाली घालण्याची वेळ येईल अशी भाषा वापरली आहे. जरांगे मुख्यमंत्र्यांना आई बहिणीवरून शिव्या घालाव्यात ही काही निवडणूक लढवण्याची पद्धत आहे का, असं लक्ष्मण हाके यांनी विचारलं आहे. मनोज जरांगेंनी जरी निवडणूक लढवण्याचे संकेत दिले असले तरीही माझ्याकडून पेपरवर लिहून घ्या की मनोज जरांगे निवडणूक लढवणार नाहीत. ज्या मागण्या मान्य होणार नाहीत अशा मागण्या घेऊन ते आंदोलन करत आहेत. तसेच निवडणुकीत कोणाच्या विरोधात त्यांनी प्रचार केला हे आपण पाहिलंच आहे. त्यामुळे मनोज जरांगे निवडणुकीच्या तोंडावर एखाद्या नेत्याचा प्रचार करतील. निवडणूक लढवण्यासाठी त्यांच्याकडे कोणताही विचार नाही आणि मॉडेलही नाही. शरद पवार आणि यांची लाईन एकच आहे, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे यांना ओबीसी समाजात फूट पाडायची आहे. त्यांना धनगर आरक्षणाबाबत कुठलीही आपुलकी नाही. शरद पवार आणि जरांगे यांची समांतर लाईन आहे. शरद पवार बारामतीमध्ये जे वक्तव्य करतात त्यांचीच लाईन जरांगे पकडतात. ओबीसीमध्ये साडेतीन टक्के आरक्षण धनगर समाजाला मिळतं. सर्वाधिक वाटा असतानाही आम्ही ओबीसीच्या आरक्षणाबाबत का लढू नये, असा सवाल उपस्थित करत असतानाच ओबीसी आरक्षण नष्ट करण्याचं षडयंत्र जरांगेंचं असल्याचा आरोप लक्ष्मण हाके यांनी केला आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातील अंतरवाली सराटीत सुरू केलेलं बेमुदत उपोषण स्थगित केलं आहे. नारायणगडाचे मठाधिपती आणि गावातील महिलांच्या हस्ते हे उपोषण सोडलं आहे. ज्यूस पिऊन त्यांनी हे उपोषण सोडलं असून त्यांची प्रकृती ढासळल्याने बेमुदत उपोषण स्थगित करण्याचं सांगण्यात आलं आहे. त्यांना गावकऱ्यांनी आणि समर्थकांनी उपोषण मागे घेण्याचा आग्रह धरला होता. आज सकाळीच प्रकृती ढासळल्याने मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घेत असल्याची माहिती समोर आली. तर अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.